जय शिवराय. Sahyadricha Nana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो बोटा या ठिकाणी. आमच्या सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे दुर्गसेवक आहेत सचिनदादा बोडके यांच्या मुलांनी या ठिकाणी किल्ले राजगडची प्रतिकृती उभारली आहे. सलग दुसऱ्यांदा ह्या प्रतिकृतीला नामांकन मिळालेलं आहे. आम्ही देखील हा किल्ला पाहण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत.
माझे नाव मंथन सचिन बोडके. मी इयत्ता 7वी ब मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री नाथाबाबा विद्यालय बोटा. माझ्या शाळेत किल्ले बनवा स्पर्धा हे 9 वर्ष सलग राबवत आहे. आम्ही मागच्या वर्षी तोरणा हा किल्ला बनवला व यावर्षी हा राजगड हा किल्ला बनवलेला आहे व यावर्षी आमचा सलग दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक मिळवला आम्ही. व तेथे हा राजगड हा किल्ला भारतातील महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात वसलेला हा सुंदर असा किल्ला आहे. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला पहिली राजधानी म्हणून आपल्या स्वराज्यात ठेवले व पहिल्यांदा शिवरायांनी याच्यावर तब्बल 26 वर्ष राज्य केले. आत्ता हा किल्ला सध्या भारत सरकारच्या ताब्यात आहे, परंतु हा किल्ला खूप पाहण्यासारखा आहे. या किल्ल्याचा महाद्वार म्हणजे पाली दरवाजा आहे. इथं गुंजवणे दरवाजा आहे. पाली दरवाजा हा सर्वात सोपा दरवाजा आहे. येथे चढण्यासाठी कमीत कमी 700 पायऱ्या असतात व वरती गेलो आपण तर आपल्याला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी 2-3 दरवाजे मिळतात. सर तेथेच पुढं गेलो का आपण पद्मावती माचीवर जातो. पद्मावती माची ही आहे. तेथे पडीक अवस्थेत असलेले दारूखाना व कचेरी आहे. तेथे राजवाडा हा अस्तित्वात नाही, पण आहे आत्ता दिसवण्यापुरता. तेथेच पद्मावती देवीचं साक्षात रूप म्हणजे पद्मावती देऊळ आहे. त्याच्या शेजारी पद्मावती तळे आहे. पद्मावती देवळाच्या शेजारी भागा म्हणून एक वास्तू आहे. आपल्याला जर बालेकिल्ल्यावर जायचे असेल तर बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला एका बाजूने संजीवनी माचीकडे जावे लागते व एका बाजूने आपण ह्या पद्मावती माचीवरून आपण बालेकिल्ला प्रवेशद्वारातून वरती जाऊ शकतो. वरती गेलो आपण ब्रह्मदेवाचे देऊळ व आपल्याला जनीच्या आईचे देऊळ मिळते. जनीच्या आईचे देऊळ म्हणजे मुरुंबाई देवीचे देऊळ असेही म्हणतात त्याला. व तेथेच खाली आलो तर तेथे आपल्याला गुंजन दरवाजा म्हणजे चोरवाट दिसते. ते चोरवाटीला कमीत कमी 4000 पायऱ्या आहेत. तेथे चढणे खूप अवघड पण आहे व त्याच खाली तेथे गुंजन नदीच्या शेजारी आपल्या महाराणी सईबाई यांची समाधी आहे. महाराणी सईबाई हे याच राजगड या किल्ल्यावर त्यांची मृत्यू झाली.
व आपण वरती पुन्हा आपल्याला संजीवनी माचीवर जायचे असेल तर संजीवनी माचीवर जायला पुन्हा एकदा बालेकिल्ल्यावर चढून पुन्हा संजीवनी द्वाराने पुन्हा खाली उतरावे लागते. व खाली उतरलो का तेव्हा आपल्याला एक पडीक अवस्थेत असलेले राजकालीन वाडा असा दिसतो आपल्याला. व तेथेच एक तळे आहे व आपल्याला राहण्यासाठी एक सोय म्हणून तेथे सदर नावाचे महाराजांचे पुरातनकालीन एक वस्तू आहे व तेथे तलाव पण आहे. तिथेच पुढे गेलो का आपल्याला एक मोठे म्हणून भागीरथच देवस्थान आपल्याला मिळतं, तेव्हा तिथे आहे. त्याच्याच मागे आपल्याला एक निसर्गरम्य असा डोंगर मिळतो. त्या डोंगराला डुबा असे नाव आहे. त्याच डोंगराच्या त्या बाजूने आपल्याला चुन्याची टाकी म्हणजे 4 टाक्या मिळून ती टाकी बनलेली आहे. तेथे आता पाणी नाही आहे, परंतु ती टाकी तुटलेली आहे. व येथे आपण त्याच्याच मागे गेलो का काळेश्वरी बुरुज देखील आहे. काळेश्वरी बुरुज हा खूप पुरातनकालीन बुरुज आहे. त्याच शेजारी एक तोफ सुद्धा पडलेली आहे, परंतु तोफ ती अर्धीच आहे. व त्याच्या पुढं आपण वरती गेलो का तेथे एक चिलखती बुरुज आहे. हा खूप शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एक अनोखा नमुना आहे. व त्याच्याच खाली त्यालाच लागून असा नैसर्गिक छिद्र म्हणून मानणारा हत्ती खडक आहे. हा हत्ती खडक एक नैसर्गिक छिद्र म्हणून मानला जातो. हा खूप सुवेळा माचीवर एक दृश्य चांगलं आहे. तेथे तिहेरी तटबंदी व तिहेरी तटबंदी ही या तटबंदीला लागून आहे. त्याच खाली आपल्याला एक बुरुज देखील मिळतो. बुरुजाच्या देखील पुढे गेलो का आपल्याला 2 टाक्या मिळतात. त्यांना रवड कांतातील रवडलेली टाकी म्हणतात. रवड कांतातील रवडलेली टाकी म्हणजे त्या काळात ती टाकी कोणत्या दुसऱ्या राजाने रवडली असेल त्या काल्पनिक याच्यावरून मानलं जातं. ह्या पूर्ण माचीला सुवेळा माची असे नाव दिले गेले. याच सुवेळा माचीवर 2 दरवाजे आहेत, तेथे एक व येथे दिंडी दरवाजा म्हणून गुप्त दरवाजा. या दोन्ही दरवाजावर जाण्यासाठी आपल्याला खूप अवघड ट्रॅक करावा लागतो. त्या दरवाजावर खूप अवघड ट्रॅक आहे. तेथे खाली 2 गावं आहे, परंतु ते आता जंगलात आहे, त्याच्यामुळे ते दाखवलेली गेली नाही. आपण मग आपल्याला संजीवनी माचीवर जायचे असेल तर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरच चढावे लागते. पुन्हा बालेकिल्ल्यावर चढलो का बालेकिल्ल्यावरून आपल्याला पद्मावती माचीवर जाऊन पुन्हा संजीवनी माचीकडे वळावे लागते. संजीवनी माचीचे 3 तुकडे पडलेले आहेत. संजीवनी माचीवर एक पुरातनकालीन सदर आहे व तेथे 2 पिण्याच्या पाण्याचे टाक आहे. तेथे आपल्याला खूप स्वच्छ पाणी मिळते. व पुढे गेलो आपण तर तेथे एक तलाव आहे व तिहेरी तटबंदी म्हणून दोन्ही सुवेळा माची व संजीवनी माची दोन्ही माच्यावर तिहेरी तटबंदी म्हणून आपल्याला दिसते. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने या किल्ल्यावर देखील अनेक किल्ल्यावर दरवाजे बसवण्यात येतात. त्यामध्ये हा किल्ला सुद्धा नामांकित आहे.
या ठिकाणी खूप छान अशी माहिती आमच्या सचिन दादाच्या मुलांना आम्हाला दिलेली आहे. सर, जय शिवराय. काय सांगाल?
ते शिवाय ते अत्यंत सुंदर असं त्यांनी किल्ला तयार केलेला आहे.
हे
गेले 3 वर्ष तो इथे करतोय आणि आम्ही नेहमीच इथं बघायला येतो. आता त्याला त्याच्या कलेला किंवा त्याच्या इतिहास प्रेमाला जे काय प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्ही विशेषतः आमच्या सचिन दादाबरोबर, सचिन दादाचा हा लेख आहे आणि अत्यंत उत्कृष्ट त्यांचं काम आहे. दुसरा एक त्यांचा मुलगा आहे, तो आता तिथे जरा काम करतोय, पण जे काही करतात ते खूपच छान करतात ते. आणि त्यांना ह्या मुलांना हे ऐतिहासिक गड किंवा किल्ल्यांचं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी हे सगळे इतके कष्ट घेत आहे. 10-12 दिवस, किती दिवस झाले तू करतोय?
मी पूर्ण दिवाळीची सुट्टी कमीत कमी 15 दिवस.
15 दिवस ही मुलं सातत्याने त्याचा ध्यास घेतलेला आहे. आणि मग आपण त्यांनी घेतलेल्या ध्यासाचे त्यांना शाबासकी म्हणून आपण इथे येऊन, आम्ही इथे येऊन दरवर्षी त्यांना प्रोत्साहन देतो, त्याला बक्षीस पण देतो. आणि त्यांना पण वाटतं की आपण जे काय करतो ते त्याचं चीज होतं जनरली असं. यासाठी आज आम्ही आलो. जय शिवराय.
धन्यवाद सर. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद. सचिन दादा, काय सांगाल? तुम्ही नेहमी मुलांना मदत करत असता, खरंच कामातून वेळ काढून एवढे आता या ठिकाणी तुम्ही बघत असाल एवढा मोठा किल्ला बनवला आहे. साधारण जवळजवळ हा एरिया किती असेल अनिल दादा? जवळजवळ 1 गुंठ्यामध्ये हा पूर्ण किल्ला आहे. हा जो किल्ला बनवला आहे त्यासाठी लागणारं मटेरियल आहे किंवा माती आहे, काय सांगाल तुम्ही कशा प्रकारे मुलांना प्रोत्साहन देत असता आणि काय कशा प्रकारे मदत करत असता?
काय मदत आता काय त्यांना पाहिजे ते जसं स्वतःहून करतात ती. मदतीची अपेक्षा आपल्याकडे काही नाही. त्यांना पाहिजे ते आपण आणून देतो फक्त, बस एवढंच.
नक्की. तर मित्रांनो, तुम्ही कधी आलात बोटा या ठिकाणी सचिन दादांना संपर्क नक्की करा. तुम्हाला देखील हा राजगड किल्ला पाहायला मिळेल. आणि यांच्यासारख्या मुलांना आमच्या सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, कारण हे सह्याद्रीचे दुर्गसेवक पुढे जाऊन हेच वारसदार, सह्याद्रीचे वारसदार पुढे जाऊन दुर्ग संवर्धनाचं कार्य चालू ठेवणार आहेत. जय शिवराय, धन्यवाद.